भूस्खलन, दरड कोसळणे असे प्रकार पावसाळ्यात हमखास होतात. गेल्याच आठवड्यात भुईबावडा घाटात भूस्खलन झाल्यानंतर वाहतूक बंद झाली होती. त्यानंतर आता Kolhapur आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला जोडणारा करूळ घाट दरड कोसळल्यानं वाहतुकीसाठी बंद झालाय. सध्या करूळ घाटाचं रुंदीकरण सुरू असून गेल्या 3 महिन्यापासून घाटातील अवजड वाहतूक बंद होती. पण गेल्या 2 दिवसात करूळ घाटात अक्षरशः दरडींचा पाऊस पडतोय. पावसाच्या हलक्या सरी आणि वाऱ्यामुळे सुद्धा घाटमाथ्यावरील दगडमाती खाली येते. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून करूळ घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय.
करूळ घाटातील रस्ता रुंदीकरणाचा परिणाम म्हणून अनेक दरडी कोसळू लागल्यात. मुळात पावसाळ्यात करूळ घाटाचं रुंदीकरण करणं हे जिकरीचं काम आहे. त्यामुळं गेल्या काही दिवसांपासून करूळ घाटातील अवजड वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. Kolhapur आणि कोकणाला जोडणाऱ्या या घाटात नेहमीच मोठी वर्दळ असते. सध्या करूळ घाटातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणासह संरक्षक भिंती, गटर्स, मोऱ्या बांधण्याची कामं सुरू आहेत. पूर्वीच्या करूळ घाट रस्त्याची रुंदी वाढवताना डोंगर पोखरला जातो. त्यामुळंच करूळ घाटात दरड कोसळण्याचं प्रमाण वाढलंय. गेल्या 8 दिवसात करूळ घाटात अक्षरशः दरड कोसळण्याची मालिका सुरू आहे. त्यामुळे या मार्गावरून वाहतूक करणं अतिशय धोकादायक बनलंय. अक्षरशः 1.5 ते 2 टन वजनाचे दगड रस्त्यावर येत असल्यानं करूळ घाट म्हणजे मृत्यूचा सापळा बनलाय. परिणामी घाट रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम पूर्ण होईपर्यंत वाहतूक सुरू करणं धोक्याचं ठरू शकतं. सध्या तरी पावसाळा संपेपर्यंत करूळ घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून वाहनधारकांनी नसतं धाडस करू नये इतकीच अपेक्षा.